नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. मनोज जरांगे पाटलांनी जेव्हापासून मराठा आरक्षणाच्या मागणीवरून आंदोलन उभं केलंय तेव्हापासून सकल मराठा समाज एकवटू लागलाय आणि याचा प्रत्यय आलाय तो त्यांनी घेतलेल्या प्रत्येक सभांच्या माध्यमातून. इतकंच कशाला, आपण अंतरवाली सराटीपासून जेव्हा मनोज जरांगे पाटलांनी मुंबईकडे कूच करण्यासाठी पदयात्रा सुरू केली, त्या पदयात्रेतल्या प्रत्येक सभांना आता मराठा समाज एकत्र येऊन मैदानात बसू लागला. कारण वीस तारखेपासून जी जालन्यातून पदयात्रा सुरू झाली त्याच पाचवा दिवस ती अक्षरशः आता पुणा जिल्हा सोडून लोणावळ्याच्याही पुढे निघून गेली. पण या पाचही दिवसांमध्ये त्यांनी जिथे जिथे सभा घेतल्या, म्हणजे जालना असेल, बीड असेल, नगर असेल, त्यानंतर पुणे असेल, या सगळ्या भागांमध्ये त्यांच्या सभांना प्रचंड मोठी गर्दी, लाखो मराठे पदयात्रेत पण सामील होते आणि मैदानात देखील बसलेले दिसत होते. रांजणगावला जी सभा होती ती सभा होती रात्री दहा वाजता, पण ती सुरू झाली रात्री म्हणजे मध्यरात्री तीन वाजता, पण मराठे मात्र मैदानातच ठाण मांडून बसले होते. त्यानंतर वाघोलीत सभा झाली, नियोजित वेळ होती रात्री दहा वाजता, सभा सुरू झाली पहाटे साडेचार वाजता. नंतर एक तास मनोज जरांगे पाटलांनी मैदान मारलं, पण मराठे मात्र मैदान सोडून जरा सुद्धा हलले नाही. वाघोलीनंतर त्यांचा जो पुढचा सभेचा भाग होता तो पिंपरी चिंचवडमध्ये सभा होती सकाळी दहा वाजता, सभा झाली रात्री दहा वाजता. तब्बल बारा तास मनोज जरांगे पाटलांना तिथं यायला उशीर झाला, पण मराठ्यांनी मैदान सोडलं नाही. त्यानंतर मावळ भागातील लोणावळ्यातील वाकसईमध्ये सभा होती, सभा होती काल, ती झाली आज सकाळी, पण मराठ्यांनी मैदान सोडलं नाही. याचा अर्थ आता मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून अवघा मराठा समाज एकवटलाय, एकसंध झालाय. त्यामुळे मराठ्यांची एक गट्टा वोट बँक निर्माण झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. आता जर आपण मागचं चित्र पाहिलं म्हणजे मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन जेव्हा लोकांसमोर आले, मराठा समाजासमोर आले, मराठा समाजाने हे मान्य केलं की आता मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा द्यायला पाहिजे, तेव्हापासून प्रत्येक ठिकाणचा मराठा समाज हा एकवटला गेला. मराठवाडा असो, विदर्भ असो, पश्चिम महाराष्ट्रात देखील आपण पाहिलं आणि आता कोकणात देखील त्यांना तितकाच उत्तम प्रतिसाद मिळू लागला. याचा अर्थ महाराष्ट्रातील प्रत्येक मराठा बांधव आता एकत्र येऊन मुंबईकडे कूच करताना दिसतोय, तेही मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली.
याआधी जर आपण चित्र पाहिलं तर मराठा समाज विखुरलेला दिसून येत होता. एखादा मुद्दा आणि त्या मुद्द्यावर स्टिकअप राहणं, त्या मुद्द्याला धरून राहणं हे न होता त्यात वेगवेगळे गट, मतमतांतर निर्माण व्हायचे आणि मग मुद्दा बाजूला पडायचा. पण आता तसं नाही. आता मनोज जरांगे पाटलांमुळं आणि त्यांनी केलेल्या एका मागणीमुळं, मराठा आरक्षण या मागणीमुळं सगळे मराठे एकवटलेले आहेत. ते ज्या ज्या ठिकाणाहून पदयात्रा काढतात त्या त्या ठिकाणी त्या गावचे, त्या परिसरातले सगळे मराठा बांधव त्या पदयात्रेत सामील होतात. कोणी वाहनानं जातोय, कोणी चालत जातोय, पण मनोज जरांगे पाटलांसोबत जातोय आणि सगळा समाज एकवटला जातोय. आणि हे मराठा समाजासाठी अत्यंत महत्वाचं आणि निर्णायक चित्र आहे. कारण मराठा समाजाचे जर आपण नेते पाहिले, आमदार, खासदार, मंत्री, हे वेगवेगळ्या पक्षात काम करतायत. त्यामुळे त्यांनी एकत्र येणं हे त्यांच्यासाठी अडचणीचं आणि अडसर ठरतोय. पण मराठा समाजाला, मराठा बांधवांना आता या राजकीय मंडळींचं काही घेणं देणंच राहिलेलं दिसत नाहीये. कारण की जेव्हा जरांगे पाटलांची sarkarnamaनी संवाद साधला तेव्हा ते म्हणाले होते की हे आमचं दुर्दैव आहे की हे मराठा समाजातील आमचेच नेते आज आमच्या सोबत नाहीयेत, ते विखुरले गेलेले आहेत. जर आता इथे मराठा समाजासोबत मराठा नेत्यांची सुद्धा जर जरांगेंना ताकद लाभली असती तर कदाचित मराठा आरक्षणाचा मुद्दा जो त्यांनी उचलून धरला होता तो कदाचित आज सुटू शकला असता. पण आता हे नेतेही एकत्र नाहीयेत, ते वेगवेगळ्या पक्षात आहेत. उद्या त्यांना जर त्यांनी एखादी भूमिका घेतली तर राजकीय पक्षाच्या भूमिकेनुसार त्यांना वागावं लागेल. या सगळ्या गोष्टींमुळे राजकीय नेत्यांची प्रचंड अडचण झालेली आहे. पण आता हा मराठा समाज जो एकगट्टा झालेला आहे, एकवटलेला आहे, त्याचं जर वोट बँकेत रूपांतर झालं तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये कदाचित वेगळं चित्र दिसू शकतं. कारण येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये लोकसभा आहे आणि ही तर लिटमस टेस्ट ठरू शकते. आणि यामुळं सत्ताधाऱ्यांना कदाचित त्यांनी जो ठरवलेला आकडा आहे अबकी बार पंचेचाळीस पार, हे कदाचित होईल न होईल असा प्रश्न निर्माण होतो. कारण आता मराठा समाजाने त्यांची ताकद रस्त्यावर दाखवून दिलेली आहे, आंदोलनातून दाखवून दिलेली आहे, कदाचित उद्या मतपेटीद्वारे देखील दाखवून देऊ शकतात. मराठा आरक्षणाचा मुद्दा अत्यंत महत्वाचा, त्यांच्यासाठी तो अत्यंत महत्वाचा झाला आहे. आणि त्यापुढे येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, मग विधानसभा असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, त्या निवडणुकांमध्ये देखील कदाचित तसंच चित्र दिसू शकतं. त्यामुळे मराठा वोट बँक जी आता एकगट्टा निर्माण झाली आहे, त्या मराठा समाजानं जी आता एकसंध राहून मराठा आरक्षणाची मागणी केलेली आहे, ती मागणी कोण सोडवणार?
त्यांना मराठा आरक्षण कोण मिळवून देणार यावरच उद्या या राजकीय नेते मंडळींची खरी मदार राहणार. त्यामुळे आता मराठा समाजाला एकत्रित केलं गेलंय ते एका नेतृत्वाने केलंय, ते म्हणजे Manoj Jarange Patil. आता ही एकजूट आहे, ही जर पुढे टिकवली गेली तर कदाचित आगामी निवडणुकांमध्ये याचं चित्र वेगळं दिसू शकतं. आणि अर्थातच Manoj Jarange Patil आरक्षणावर ठाम आहेतच, त्यांनी Azad Maidan आने कूच केलेली आहेच. त्यामुळं मनोज जरांगे आरक्षणावर ठाम, सत्ताधाऱ्यांना फोडणार घाम, अशीच परिस्थिती आताशी निर्माण झाली आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.